मुंबईतील यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये एका कार्यक्रमानिमित्त Sharad Pawar आणि अजित पवार दोघेही एकाच व्यासपीठावर आले होते. विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis दोघांच्या मध्ये Sharad Pawar यांची खुर्ची होती. याशिवाय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हेही यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमात आपल्या भाषणात बोलताना Sharad Pawar यांनी सहकारी संस्थांसाठी Devendra Fadnavis यांना एक विनंती केली. विशेष म्हणजे Sharad Pawar यांची ही विनंती तत्काळ Devendra Fadnavis यांनी मान्य केली. Sharad Pawar म्हणाले, गेल्या काही वर्षांमध्ये राज्यातील सहकारी साखर कारखान्यांची संख्या कमी झाली आहे. आधी 80% सहकारी कारखाने होते आणि 20% खाजगी कारखाने होते. आता 50% खाजगी कारखाने झाले. त्यामुळे या सर्वांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यासाठी एक कमिशन अपॉइंट करा आणि या सहकारी संस्थांचा अभ्यास करा. नेमक्या काय अडचणी आहेत हे समजून घ्या, अशी विनंती पवारांनी फडणवीसांना केली. फडणवीस यांनी तत्काळ Sharad Pawar यांनी केलेली ही मागणी मान्य केली. सहकारी संस्थांच्या बळकटीकरणासाठी आम्ही एक समिती स्थापन करू आणि त्याचा अभ्यास करू, असं फडणवीस यांनी यावेळी जाहीर केलं.
दुसरा एक मुद्दा जो पवार साहेबांनी देखील या ठिकाणी मांडला की आत्ताच्या ज्या आमच्या सहकारी संस्था आहेत याचं बळकटीकरण कसं करता येईल, त्या सहकारातच राहिल्या पाहिजेत याकरता त्यांना कशा प्रकारे मदत करता येईल, या दृष्टीनंही त्यांच्या बळकटीकरणाचा अभ्यास करणारी एक समिती ही आपण नेमू की ज्या समितीच्या माध्यमातून अस्तित्वात असलेल्या सहकारी संस्थांना बळकट करण्याकरता काय काय करण्याची आवश्यकता आहे त्या संदर्भात निश्चितपणे आपण हा प्रयत्न करू.
तसंच सहकारी उद्योगात हे केवळ साखर कारखाना चालू शकत नाही, आता त्याच्याशी संबंधित आणि इतर व्यवसाय करावे लागणार आहेत. सहकारी कारखान्यात प्रोफेशनल काम पाहायला मिळत नाही, मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी खोगीर भरती पाहायला मिळत असल्याचं देखील फडणवीस यावेळी म्हणाले. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा.